श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. बऱ्याच स्वामी भक्तांचा असा प्रश्न असतो बघा की मी स्वामींची भरपूर सेवा करत आहे, सगळ्या सेवा करते, तरी सुद्धा स्वामी माझी प्रार्थना का ऐकत नाहीत? ज्यांना असं वाटतं की तुमच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी आहेत, दुःख आहेत, तर त्यांनी एकदा चेक करा की तुम्ही तुमच्या पितरांची सेवा करत आहात का, तुम्ही तुमच्या कुलदैवताची सेवा करत आहात का. अगोदर आपल्या देवांच्या सुद्धा अगोदर आपले पित्र येत असतात, त्यानंतर आपली कुलदैवत येत असते आणि त्यानंतर आपले इष्टदेव येत असतात. त्यामुळे बघा, आपण या पितरांची किंवा कुलदैवत जे असतं आपलं, त्यांची व्यवस्थित आपण सेवा करत नसलो तर आपली प्रार्थना आपल्या इष्टदेवांपर्यंत पोहोचत नसते. त्यांना अशा अडचणी येत आहेत, म्हणजे ते स्वामी सेवा खूप करत आहेत तरी त्यांच्या आयुष्यामध्ये भरपूर अडचणी येत आहेत, तर त्यांनी आजपासून पितरांची सेवा, कुलदैवतेची सेवा करायला सुरुवात करायची आहे. बघा, पितृदोष असेल तर आपल्याला भरपूर अडचणींना सामोरं जावं लागत असतं. म्हणजे बघा, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये सुद्धा आपल्याला प्रॉब्लेम्स येत असतात. तर पितृदोषाची काय लक्षणं आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. असं म्हणलं जातं बघा, पितृ जर आपल्यावर कोपले तर देव आपल्या कानावर हात ठेवत असतात. म्हणजे पितृ कोपले तर देवही आपल्याला त्यांच्यापासून वाचवू शकत नाहीत. बघा, पितृ जर खुश असतील, पितरांना आपण नेहमी तृप्त ठेवलं असेल तर आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी, आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळत असतं, आपली भरपूर प्रगती होत असते, घरातील प्रत्येक व्यक्तींची भरपूर प्रगती होत असते. पण या उलट पितृ जर आपल्यावर कोपले असतील, आपण त्यांना वेळोवेळी तृप्त करत नसोल, त्यांची सेवा पण करत नसेल तर पितृ आपल्यावर नाराज होतात, ते आपल्यावर कोपतात सुद्धा. अशा वेळी ना त्यांचे भयंकर आपल्याला भयंकर गोष्टींना, भयंकर अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागत असतं. तर प्रत्येकांच्या कुंडलीमध्ये पितृदोष असतो. कोणाच्या पत्रिकेमध्ये सौम्य असतो, कोणाच्या पत्रिकेमध्ये तो थोडा स्ट्रॉंग असतो. तुम्हाला जाणून घ्यायचं आहे की समजा तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर अडचणी येत आहेत, संकट येत आहेत, तुम्ही स्वामींची खूप सेवा करतायत तरीही ह्या गोष्टी घडत आहेत, तर बघा तुम्ही एखाद्या चांगल्या ज्योतिषांकडे, गुरुजींकडे आपली पत्रिका दाखवायची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ते नक्कीच सांगतील की तुम्हाला पितृदोष आहे का नाही. बघा, प्रत्येकांना ज्योतिषाकडे जाऊन आपल्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे का हे बघणं शक्य नाही. तर त्यांनी आपल्या आयुष्यातील काही अनुभवावरून समजावं की आपल्याला पितृदोष आहे का.
पितृदोष असेल तर बघा, पहिली गोष्ट आपली कधीच प्रगती होत नाही, घराण्याची प्रगती होत नाही. जे पुरुष असू द्या, स्त्री असू द्या, त्यांना 3 पिढ्यांचा पितृदोष लागत असतो. म्हणजे जे पुरुष आहेत बघा त्यांना त्यांच्या घराण्यातील 3 पिढ्यांचा पितृदोष लागत असतो. पण ज्या स्त्रिया आहेत, ज्या विवाहित स्त्रिया आहेत, तर त्यांना दोन्ही साईडचा पितृदोष लागतो. म्हणजे माहेरी पितृदोष असेल तर तो त्यांना लागू शकतो किंवा सासरी असेल तर तोही त्यांना लागू शकतो. म्हणजे दोन्ही घराण्यातील पितृदोष हा स्त्रियांना लागू शकतो. तर आपले जे पित्र आहेत ते तर आपले पूर्वज आहेत, तर ते आपल्याला असा त्रास का देतात असा प्रश्न प्रत्येकांना पडू शकतो. जे पित्र असतात म्हणजे आपले आता पित्र म्हणजे आपले जे पूर्वज आहेत बघा, आपले पंजोबा आहेत, आपले आजोबा आहेत, तर हे जेव्हा मृत पावतात तर त्यांना नात्याशी काहीही देणं घेणं नसतं, त्यांना फक्त तृप्त व्हायचं असतं. आणि बघा, हे तृप्त त्यांना कोण करू शकतो तर त्या पुढची पिढीच त्यांना तृप्त करू शकते, त्यामुळे त्याचा आपल्याला त्रास होत असतो. अगोदर बघा आपल्याला चेक करायचं आहे, जर पुरुष असतील तर त्यांनी त्यांच्या घराण्यातलं चेक करायचं आणि जे स्त्रिया असतील, विवाहित स्त्रिया, तर त्यांनी दोन्ही घराण्यातील ही गोष्ट चेक करायची आहे. तर ती गोष्ट अशी आहे की आपल्या घराण्यामध्ये अकाली कोणी मरण पावला आहे का, कोणी आत्महत्या केली आहे का, किंवा गळफास घेऊन त्यांनी आत्महत्या केली आहे का, किंवा पाण्यात उडी मारून त्यांनी आत्महत्या केली आहे का, किंवा कोणाचा अपघात झाला आहे का, तसं अकाली त्यांना मरण पावलं आहे आणि अशा गोष्टीमुळे त्या मरण पावल्या असतील तर त्यांच्या बऱ्याच इच्छा ह्या अपूर्ण राहिलेल्या असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला त्यांचा पितृदोष लागू शकतो. मुलगी असू द्या, मुलगा असू द्या, तर बघा ते दिसायला सुंदर आहेत, त्यांना व्यवस्थित चांगला जॉब आहे, वेल सेटल्ड आहेत, त्यांची वागणूक चांगली आहे, त्यांचे संस्कार चांगले आहेत, त्यांना नावं ठेवण्यासारखं काहीच नाही, तरी सुद्धा त्यांचे विवाह जुळत नाही, विवाह जुळायला खूप वेळ लागतो, तर समजावं हा पितृदोषाचा हा परिणाम आहे. नवरा बायको आहेत, नवरा बायकोंचं व्यवस्थित पटत नसेल, नेहमी त्यांचं नेहमी भांडण होत असेल, म्हणजे बघा अगदी छोट्या छोट्या गोष्टी असू द्या, काहीही कारण नसतं भांडणाला, तर नेहमी त्यांच्यामध्ये वाद, कटकटी, भांडणं होत असतात. म्हणजे अगदी त्यांचं घटस्फोटापर्यंत सुद्धा त्यांच्या गोष्टी जात असतात, ते सुद्धा का एकदम क्षुल्लक कारणावरून काहीही कारण नसताना ते सुद्धा पितृदोषाचाच परिणाम असतो. बघा घरामध्ये कोणाचंच कोणाशी व्यवस्थित न पटणं, म्हणजे बघा मुलाचं आई वडिलांशी व्यवस्थित न पटणं, मुलाचं वडिलासोबत न पटणं व्यवस्थित, सासू सुनेचं व्यवस्थित न पटणे, भावाभावांचं व्यवस्थित न पटणे, भावा बहिणीचं व्यवस्थित न पटणं, म्हणजे कोणाचंच कोणाशी व्यवस्थित पटत नसेल, उगी उगी काहीही कारण नसताना उगीच नेहमी भांडणं कटकटी अशा गोष्टी आपल्या घरात चालत असतील तर तो सुद्धा पितृदोषाचाच परिणाम असतो. आणि बघा, खास करून पितृदोष असेल तर आपल्याला खास करून आपण जेव्हा जेवण करत असतो त्याच वेळेस म्हणजे भांडणं आपले होत असतात इतरांसोबत. त्यानंतर बघा, नवरा बायकोंना संतती होत नसेल, बरेच वर्ष झाले आहेत लग्नाला, त्यांनी बरेच दवाखाने ट्राय केले आहेत, बरेच डॉक्टर चेंज केले आहेत, बऱ्याच ट्रीटमेंट त्यांनी घेतल्या आहेत, नवरा बायकोमध्ये काहीही प्रॉब्लेम्स नाही, त्यांची सुद्धा चेकिंग झाली आहे, तरी सुद्धा त्यांना संतती प्राप्ती होत नाही. गर्भ राहिला तरी मत असते मूल अपंग असेल, गर्भ टिकत नसेल, अशा गोष्टी या घडत असतात. म्हणजे एक वेळेस नाही, अशा गोष्टी वारंवार घडत असतात. म्हणजे गर्भ टिकतच नसतं, हे सुद्धा पितृदोषाचाच परिणाम आहे. तुमच्या घरामध्ये अपघात, व्यक्तींचे अपघात होत असतील, समजा आज कोणा एखाद्या व्यक्तीचा अपघात झाला आहे, दुसऱ्या वेळेस दुसऱ्या एखाद्या आपल्या घरातील व्यक्तींचा अपघात झाला आहे, तिसऱ्या वेळेस तिसऱ्या व्यक्तीचा अपघात झाला आहे. म्हणजे असं एक वेळेस नाही, वारंवार हीच गोष्ट आपल्यासोबत घडत असेल तो सुद्धा पितृदोषाचाच परिणाम असतो. घरामध्ये बघा आजारपण येत असतं, म्हणजे व्यक्तीचं आजारपण झालं की दुसऱ्याचं, दुसऱ्याचं झालं की तिसऱ्याचं, हे असं आजारपण नेहमी चालू असतं. किंवा घरातील एखादी व्यक्ती आहे तर कंटिन्यू तिच्या मागे आजारपण लागत असतं, म्हणजे खूप ट्रीटमेंट घेताय, सगळं त्यांचं व्यवस्थित खाणं चालू आहे, पिणं चालू आहे, घरातील वातावरण सुद्धा पोषक आहे, घरातील म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही, तरी सुद्धा ते नेहमी आजारी पडत आहेत. डॉक्टरांना नेहमी नेहमी दाखवून सुद्धा आपल्याला त्यांच्या रोगाचं निदान होत नसेल. त्याचबरोबर असंही होतं बघा, बऱ्याच घरातील स्त्रियांसोबत या गोष्टी घडतात, मग ते सगळ्यांचा खूप विचार करतात, सगळ्यांना काय हवं काय नको या सगळ्या गोष्टी त्या बघतात. बऱ्याच गोष्टी स्वतःच्या इच्छा मारून त्या दुसऱ्यांना खुश ठेवण्याचा खूप प्रयत्न करतात, तरी सुद्धा त्यांच्या नातेवाईकामध्ये त्यांची बरीच निंदा केली जाते, विनाकारण त्यांची निंदा केली जाते, काहीही चूक नसताना पितृदोषाचा परिणाम असतो. बऱ्याच जणांना असं होतं बघा, तुमची खूप इच्छा असते की मला आज घर स्वच्छ करायचं आहे, मला या गोष्टी करायच्या आहेत, त्या गोष्टी करायच्या आहेत, असं खूप आपण ठरवतो, पण अंगामध्ये इतका आळस येतो, का आळस असतो की आपल्याला काहीच करू नये, काहीच करण्याची आपली इच्छा होत नाही, आपल्याला उगी आपल्याला शांत नेहमी आपल्याला झोपावं वाटत असतं. त्याचबरोबर बघा, आपण आपल्या मुलांना चांगले संस्कार दिले आहेत, त्यांना लहानपणापासून चांगली चांगली वागणूक दिली आहे, तरी सुद्धा आपली मुलं मोठी झाल्यानंतर व्यसनाकडे वळणं किंवा बघा कोणाच्या तरी सांगण्यावरून ते म्हणजे आई वडिलांसोबत ते नेहमी भांडणं करत असतात, किंवा तुमचं काहीही न ऐकणं, नेहमी तुमचा तिरस्कार करणं, अशा गोष्टी सुद्धा पितृदोषामुळे घडू शकतात. घरामध्ये बघा कमवणारे भरपूर आहेत, तरी सुद्धा घरामध्ये पैसा टिकत नाही. तो लक्ष्मी कधीच आपल्या घरी स्थिर स्वरूपामध्ये राहत नसते. एखाद्या आर्थिक व्यवहारामध्ये बघा आपण इतके फसलो जातो की आपल्याला काहीच कळत नाही, आपण चारी बाजूने घेरलो जातो. त्याचबरोबर आपल्या पैशांचा सुद्धा आपल्याला खूप तोटा होतो, खूप आपलं लॉस त्या व्यवहारामध्ये होतं. बरेच व्यवहार आपण फायद्यासाठी करत असतो, तर फायदा होणं कुठेच राहिलं तर आपल्याला त्या व्यवहारामध्ये फक्त नुकसान होत असतं. बऱ्याच म्हणजे अगोदरपेक्षा आपली कंडिशन वाईट होत असते. अगदी छोट्या छोट्या गोष्टी असू द्या, छोटी छोटी कामं असू द्या, अगदी ती सहजपणे होतात, काही त्याला जास्त आपल्याला कष्ट घेण्याची गरज नसते. सहजपणे चालता बोलता आपण ती कामं करू शकतो. पण पितृदोष असेल तर आपण या गोष्टी सहजपणे शक्य होत नाहीत. या गोष्टी सुद्धा पूर्ण होताना आपल्याला बऱ्याच अडचणींना सामोरे जावं लागत असतं. म्हणजे बघा, पितृदोष म्हणजे अगदी तुमचा घास, तुमच्या तोंडाशी आलेला घास अगदी इथपर्यंत आलेला आहे, तरी सुद्धा तो घास तुमच्या हातातून निसटणं याला पितृदोष म्हणला जातो. याला हे पितृदोषाचे परिणाम असतात. तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा असे बऱ्याच अडचणी आहेत, संकट आहेत, बरेच असे तुम्हाला लक्षणं तुमच्या आयुष्यामध्ये असे दिसत असतील, ते सुद्धा विनाकारण घडताना दिसत असतील आणि वारंवार ह्या गोष्टी घडत असताना दिसत असतील तर तो नक्कीच त्याचा परिणाम आहे. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.